नमस्कार भक्तांनो, श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांगभलं. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा बाळूमामा पूर्ण करोत आणि तुम्हाला हसत खेळत सुखात आनंदात ठेवत, हीच बाळूमामा चरणी प्रार्थना. तर भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत की 2024 हे नवीन वर्ष आपलं सुख समृद्धीचं, आरोग्याचं, आनंदाचं आणि भरभराटीचं जावं यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. त्याचबरोबर आपल्या इच्छा प्राप्तीसाठी म्हणजेच तुमची कसलीही इच्छा असो किंवा तुमच्या कितीही इच्छा असो, 4, 5, 10 अशा कितीही तुमच्या इच्छा असो, त्या इच्छा प्राप्तीसाठी सुद्धा आपल्याला नवीन वर्षाच्या दिवशी उपाय करायचा आहे. तर ते कोणते उपाय आहेत, कसे करायचे आहेत याबद्दल संपूर्ण माहिती आज आपण घेणार आहोत. त्यासाठी कृपया करून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वात प्रथम आपण माहिती घेऊ की 2024 हे वर्ष आनंदाचं, सुख समृद्धीचं, आरोग्याचं आणि भरभराटीचं जावं यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला 31 डिसेंबर किंवा 1 जानेवारी या 2 दिवसामध्ये तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही हा उपाय करू शकता. तर काय करायचं आहे, एका लोखंडाच्या भांड्यामध्ये किंवा स्टीलच्या भांड्यामध्ये कांद्यावरचे साल्ट घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये कापूर मिक्स करून ते जाळायचं आहे. म्हणजेच कांद्याच्या साल्टाचा आणि त्या कापुराचा धूर आपल्या घरामध्ये सगळीकडे पसरला पाहिजे, घराच्या कानाकोपऱ्यामध्ये तो धूर गेला पाहिजे याची काळजी घ्या. आणि धूर घरामध्ये पसरत असताना मनामध्ये असं म्हणा की माझ्या घरातील सगळे विघ्न, संकट, अडचणी, दुःख, आजारपण, गरिबी हे सगळं काही निघून गेलं आहे आणि माझ्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास आहे, माता लक्ष्मीचा माझ्यावर आशीर्वाद आहे, मला कशाचीही कमी नाही. अशा प्रकारे आपल्याला बोलायचं आहे. म्हणजेच आपली जी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण झाली अशा प्रकारचं आपल्याला बोलायचं आहे, हे लक्षात ठेवा. तर असा हा उपाय आहे. दुसरा उपाय असा आहे, तो इच्छा प्राप्तीसाठी आहे. तर एक काचेची भरणी घ्यायची आहे, त्यानंतर पांढऱ्या रंगाचा एक कागद घ्यायचा आहे, त्याच्या अगदी छोट्या छोट्या चिठ्ठ्या करायच्या आहेत. म्हणजेच जर तुमच्या 5 इच्छा असतील किंवा 10 असतील, 15 असतील, 20 असतील, जेवढ्या तुमच्या इच्छा आहेत तुमच्या मनामध्ये तेवढे तुम्हाला अगदी छोट्या छोट्या अशा चिठ्ठ्या करायच्या आहेत आणि त्या प्रत्येक चिठ्ठीवर, त्या प्रत्येक कागदावर तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. इच्छा कशी लिहायची आहे बघा, जर तुमची इच्छा आहे की मला पुत्रप्राप्ती होत नाही तर त्या चिठ्ठीवर, त्या कागदावर लिहित असताना तुम्हाला अशा प्रकारे लिहायचं आहे की मला पुत्रप्राप्ती झाली. दुसरी इच्छा, मला नोकरी लागली, माझं लग्न जमलं. म्हणजे आपली इच्छा पूर्ण झाल्यावर आपण सांगतो की माझी ही इच्छा पूर्ण झाली, त्याचप्रमाणे आपल्याला त्या चिठ्ठीवर सुद्धा लिहायचं आहे.
त्यानंतर दालचिनीचं पावडर करून एका वाटीमध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर काचेच्या बरणीत अगदी त्या बरणीच्या तळाला थोडीशी तुम्हाला दालचिनीचं पावडर टाकायचं आहे. त्यानंतर आपल्या काय 4-5 चिठ्ठ्या असतील त्या चिठ्ठ्या टाकायच्या आहेत. आणखीन वरून दालचिनीचं पावडर टाकायचं आहे, त्यावरून आणखीन चिठ्ठ्या टाकायच्या आहेत, आणखीन वरून दालचिनीचं पावडर टाकायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला त्या भरणीमध्ये चिठ्ठ्या ठेवायच्या आहेत. भलेही तुमच्या 2 इच्छा असतील, 5 असतील, 10 असतील, 20 असतील, 30 असतील, कितीही इच्छा असो, पण असं थराखाली थर देऊनच आपल्याला त्या भरणीमध्ये चिठ्ठ्या भरायच्या आहेत. त्यानंतर ती भरणी उचलून आपल्या घरामध्ये कुठेतरी उंच ठेवायची आहे आणि वर्षभर ज्या ठिकाणी तुम्ही ती भरणी ठेवली आहे त्याच ठिकाणी ती भरणी ठेवायची आहे. अजिबात त्या भरणीला हात लावायचा नाही. जर एखाद्या वेळेस तुम्हाला वाटलं की या भरणीवर धूळ बसली आहे तर तिला तुम्ही साफ करू शकता, पण त्या भरणीचं शेवटी करायचे काय? तर 2025 हे वर्ष येईपर्यंत तुमच्या त्यातील बऱ्यापैकी इच्छा पूर्ण झालेल्या असतील. त्यानंतर त्या सर्व चिठ्ठ्या एका प्लेटमध्ये काढून घेऊन त्या सर्व जाळून टाकायच्या आहेत आणि दालचिनीचं पावडर एखाद्या झाडाच्या बुडाला टाकायचं आहे. तर हा उपाय तुम्हाला 1 जानेवारीच्या दिवशी दिवसभरामध्ये तुम्ही केव्हा पण हा उपाय करू शकता, सकाळी, रात्री, दुपारी. त्यानंतर तिसरा उपाय असा आहे की हा उपाय केल्याने घरामध्ये तुम्हाला वर्षभर पैशाची कमी पडणार नाही, भरपूर तुमच्याकडे पैसा येईल. यासाठी आपल्याला अतिशय जालिम असा हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय तुम्हाला 1 जानेवारीच्याच दिवशी करायचा आहे. अतिशय साधा आहे. दालचिनीचं पावडर उजव्या हातामध्ये घेऊन चौकटीच्या बाहेरून दरवाजाकडे तोंड करून आपल्याला ती दालचिनीची पावडर फुंकर मारायची आहे, म्हणजेच आपल्याला त्यावर फुकायचं आहे, म्हणजेच ती दालचिनीची पावडर आपल्या घरामध्ये पसरेल. शक्यतो तुम्ही हा उपाय संध्याकाळीच करा, कारण हा उपाय केल्यानंतर आपल्याला अजिबात घर झाडायचं नाही आणि हा उपाय करण्याच्या अगोदर आपल्याला घर झाडून घराच्या बाहेर कचरा काढायचा आहे. त्यासाठी संध्याकाळच्या वेळी तुम्ही घर झाडून मग हा उपाय करा, म्हणजेच दुसऱ्या दिवशी आपल्याला घर झाडता येईल. जर तुम्ही हा उपाय करून घर झाडला तर तुम्हाला त्याचं कसल्याही प्रकारचं फळ मिळणार नाही, हे लक्षात ठेवा. त्यामुळे छोटे छोटे नियम पाळूनच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर हे तिन्ही उपाय तुम्ही सर्वांनी करा, अतिशय प्रभावशाली आहेत. फक्त तुम्ही हा उपाय करण्यासाठी अगदी 5-5 मिनिटाचा वेळ द्या. तुमचं 2024 हे वर्ष आनंदाचं, सुखाचं, समृद्धीचं, आरोग्याचं आणि भरभराटीचं जाईल, यात काही शंकाच नाही. तर झालेली सेवा आपल्या बाळूमामा चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. I hope video आवडला असेल तर शेअर करा आणि अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांगभलं.